बरं, मी काय म्हणते, माझ्या पद्धतीने हा चणा मसाला डब्यासाठी करून बघा आणि मी खात्री देते डबा चाटून पुसून घरी येईल. बरं, नवऱ्याने नाही चाटून पुसून खाल्ला ना तर हीच भाजी पुन्हा नवऱ्यालाच करायला लावायची, फार टेन्शन नाही घ्यायचं. तर चला, सगळ्यात आधी काय करायचं, हा रात्रभर भिजवलेला काला चणा आहे, त्यातलं पाणी काढून घेतलंय. हा बुडेल इतपतच पाणी घाला, खूप नका घालू, खूप घातलं ना तर ते एनिवे पाणी मग वाया जातं, आपण काही वापरत नाही. आता याला झाकण ठेवूयात आणि मध्यम आचेवर 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकीसरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. चणा शिजतोय तोवर आपण फोडणी घालूयात. तर 2 पळी तेल गरम करण्यासाठी ठेवलं. सगळ्यात आधी जिरा, जिरं मस्त फुललं की थोडासा लसूण, ठेचलेला लसूण घालायचा, त्याची चव खूप छान उतरते या मसाल्यामध्ये. हलकासा फक्त परतायचा आणि आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा मात्र भरपूर घालायचा, मिसळून घेऊया. चला, कांदा परतून होतोय तोवर काय करायचं, तोवर इथे छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये लसूण पाकळी, आल्याचा तुकडा आणि सुकं खोबऱ्याचा किस घालूया. टोमॅटो घालायचा, एक टोमॅटो पुरेसा. झाकण लावायचं, मिक्सरमध्ये डुर फिरवायचं. हे बघा, मस्त अशी पेस्ट तयार आहे. कांदा आहे ना कधी कच्चा नाही ठेवायचा किंवा मऊ नाही ठेवायचा, मस्त असा छान त्याला सोनेरी रंग आला पाहिजे. बघा, असा परफेक्ट शिजला पाहिजे, एकदम गळला पाहिजे, एकसंध झाला पाहिजे. चला, आता यामध्ये हे जे टोमॅटो खोबऱ्याचं वाटण आहे हे घालूयात, मिसळून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं हे एकत्र शिजवून घ्यायचं. टोमॅटो प्युरी मस्त शिजले कांद्यासोबत. बघा, तेल सुटायला लागलंय आणि रंगही सुरेख आलाय आणि तो जो सुवास आहे ना, त्यात जे आपण खोबरं घातलंय, आलं लसूण, आहा काय मस्त दरवळतोय सुवास. चला, आता यामध्ये मसाले घालूयात. तर सगळ्यात आधी यामध्ये आपण घालूयात काळा मसाला. काळा मसाला नसेल घरात कुठला जो कुठला मसाला असेल वर्षभर ठेवणीचा तो घाला. त्याचबरोबर 1 चमचा धणेपूड आणि आता यामध्ये घालूयात काश्मीरी लाल. आता हे सगळे मसाले एकसंध करून घ्यायचे. मसाला छान मिसळून झाला आणि भाजी फोडणी होईपर्यंत आपला चणा पण शिजवून झाला. वाह, आता सगळा चणा नाही घालणार आहे, आधी यातलं थोडं पाणी घालते म्हणजे आपला मसाला छान फुलेल. वाह, जेणेकरून हे खाली चिकटू नये मसाला, म्हणून पाणी आधी घालते.
वा वा, काय मस्त रंग आलाय बघा. चला आता त्यातलं पाणी छान जिरलंय. आता हा चणा घालूया. पाण्यासकटच घालते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता हे मिसळून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही देखील मिसळूयात. थोडीशी मला लपतपी भाजी करायची म्हणून मग काय करते आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालते. बस, खूप नाही घालायचं. वा, आणि 5 मिनिटं ही भाजी मस्त शिजवून घेऊयात. बघा एक जवळपास 7-8 मिनिटं शिजवली आहे ही भाजी. आहा हा हा, सुवास तर इतका कमाल दरवळतोय. रंग बघा, टेक्स्चर बघा, कमाल. कोणीही चाटून पुसून खाईल ना इतकीही छान होते भाजी. वाह क्या बात. आणि इतकी चमचमीत चवदार भाजी डब्याला देऊन जर नवऱ्याने तक्रार केली तर पुढचे महिनाभर स्वयंपाका म्हणजे संपच करायचा, जायचंच नाही किचनमध्ये. आणि हे मी सांगितलं कोणाला सांगू नका. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.